आकाशवाणी मुंबई. राजश्री आगाशे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सायबर सुरक्षा हा विषय केवळ डिजिटल व्यवहारांपुरता सीमित राहिला नसून देशाच्या संरक्षण यंत्रणेचा अविभाज्य घटक बनल्याचं केंद्रीय गृहमंत्र्यांचं प्रतिपादन. I4C म्हणजेच भारतीय सायबर अपराध प्रतिबंधक समन्वय केंद्राच्या चार नवीन यंत्रणांचं केंद्रीय गृहमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाची व्यवस्थापन समिती स्थापन. आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार विजय अर्थात अप्पा साळवी यांचं निधन. सायबर सुरक्षा हा विषय केवळ डिजिटल व्यवहारांपुरता सीमित राहिला नसून देशाच्या संरक्षण यंत्रणेचा अविभाज्य घटक बनल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलंय. I4C म्हणजेच भारतीय सायबर अपराध प्रतिबंधक समन्वय केंद्राच्या पहिल्या वर्धापन दिन सोहळ्यात आज नवी दिल्ली इथं ते बोलत होते. जगातल्या एकूण डिजिटल व्यवहारांपैकी जवळजवळ निम्मे व्यवहार भारतात होतात. त्यामुळे भारतात सायबर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी अधिकाधिक आधुनिक तंत्रज्ञान आवश्यक असल्याचं ते म्हणाले. सायबर गुन्ह्यांविषयीच्या माहितीचं सर्वसमावेशक संकलन करण्यासाठी समन्वय या मंचाचं तसंच संशयित बाबींची नोंद करणाऱ्या सस्पेक्ट रजिस्ट्रीचं उद्घाटन त्यांनी केलं. या मंचावरची माहिती सर्व चौकशी यंत्रणांना उपलब्ध असेल. सायबर फ्रॉड मिटिगेशन सेंटरचं लोकार्पणही शहा यांनी या कार्यक्रमात केलं. सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधल्या पोलिसांना सायबर गुन्हेगारीविषयी माहिती आणि उपाययोजनांचं प्रशिक्षण देणाऱ्या सायबर कमांडो कार्यक्रमाचा प्रारंभही त्यांनी केला. सायबर गुन्हेगारी आणि त्यापासून बचावाचे उपाय याविषयी जनजागृती करण्यासाठी I4C मार्फत विशेष कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत. देशभरातल्या 72 दूरचित्रवाहिन्या, चित्रपटगृह आणि इतर माध्यमातून जनतेपर्यंत ही माहिती पोचवली जाणार आहे. सायबर सुरक्षेसाठी 1930 हा दूरध्वनी मदत क्रमांक I4Cनं उपलब्ध करून दिलाय. या जनजागृती मोहिमेत सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी सहभाग घ्यावा असं आवाहन गृहमंत्री शहा यांनी केलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची संसदीय राजभाषा समितीच्या अध्यक्षपदावर एकमतानं फेरनिवड झाली. नव्या सरकारच्या स्थापनेनंतर राजभाषा संसदीय समितीची पुनर्रचना करण्यासाठी काल नवी दिल्लीत समितीची बैठक झाली. त्यात ही निवड करण्यात आली. सर्व सरकारी यंत्रणांमध्ये 2047 सालापर्यंत भारतीय भाषांचा वापर केला जाण्याच्या उद्दिष्टाच्या दिशेनं सरकार वाटचाल करत असल्याचं शहा यांनी या निवडीनंतर सांगितलं.
अमित शहा यांनी 2019 ते 2024 या कालावधीत समितीचे अध्यक्ष म्हणून काम पाहिलं होतं. राजभाषा विभाग एक सॉफ्टवेअर विकसित करत असून त्या आधारे आठव्या सूचीतल्या सर्व भाषा स्वयंचलितपणे अनुवादित केल्या जातील, असंही शहा यांनी यावेळी सांगितलं. राष्ट्रीय महामार्गांवर उपग्रह संदेश प्रणालीमार्फत टोल भरण्यासाठी एक मार्गिका राखीव ठेवण्यात येणार आहे. या मार्गिकेतून जाणाऱ्या वाहनांमध्ये ग्लोबल नेव्हिगेशन सॅटेलाईट यंत्रणा बसवली असली पाहिजे, अन्यथा या वाहनांकडून दुप्पट टोल वसूल केला जाईल, असं रस्ते वाहतूक आणि राष्ट्रीय महामार्ग मंत्रालयानं जारी केलेल्या अधिसूचनेत म्हटलंय. वाहतुकीचा राष्ट्रीय परवाना नसलेल्या मात्र GNSS लावलेल्या वाहनांना राष्ट्रीय महामार्गाचा वापर 20 किलोमीटर अंतरापर्यंत विनाशुल्क करता येईल. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन कॉरिडॉरच्या दुतर्फा ध्वनिरोधक बसवण्याचं काम सुरू असून आतापर्यंत 87 किलोमीटर अंतरापर्यंत ध्वनिरोधक बसवले गेलेत. यात 1,75,000 ध्वनिरोधक गुजरातमध्ये बसवले गेलेत. ध्वनिरोधकांच्या निर्मितीसाठी सुरत, आणंद आणि अहमदाबादमध्ये 3 कारखाने उभारले गेलेत. ट्रेनमुळे होणारा आवाज कमी करणं हे ध्वनिरोधक बसवण्याचा हेतू आहे. हे ध्वनिरोधक 1 मीटर रुंद, 2 मीटर उंच आणि 800 ते 850 किलो वजनाचे कॉन्क्रीट पॅनल्स आहेत. त्यामुळे ट्रेनचा खालचा भाग, चाकं यामुळे होणारा आवाज कमी व्हायला मदत होईल. अवयवदान अनेकांसाठी जीवनदान ठरू शकतं. त्यामुळे प्रत्येकानं अवयवदानाचा संकल्प करावा, असं आवाहन केंद्रीय आयुष, आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केलंय. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीनं आयोजित केलेल्या अवयवदान जनजागृती सोहळ्यात ते बोलत होते. अकोला जिल्ह्यातल्या 16,000 नागरिकांनी अवयवदानाचा संकल्प केला असून हा एक विक्रम असल्याचं त्यांनी सांगितलं. या सोहळ्यात उपस्थितांनी अवयवदान करण्याची शपथ घेतली, तसंच अवयवदानाचा संकल्प घेतलेल्यांचा कृतज्ञता पत्र देऊन सन्मान करण्यात आला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपानं व्यवस्थापन समिती स्थापन केली. 3 सहसंयोजक, विविध स्तरांवरच्या समित्यांचे प्रमुख, विशेष आमंत्रित आणि पदसिद्ध सदस्यांचा यात समावेश असल्याची माहिती माजी केंद्रीय राज्यमंत्री आणि समितीचे अध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी दिली. बूथपर्यंतची यंत्रणा सक्षम करण्यासाठी पक्षातर्फे ही व्यवस्थापन समिती तयार केल्याचं ते म्हणाले. जाहीरनामा समितीचं प्रमुखपद सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे देण्यात आलं असून प्रचार यंत्रणा रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली असेल. महायुती निवडणूक अभियान समन्वयक म्हणून गिरीश महाजन काम पाहणार आहेत. विशेष आमंत्रित म्हणून नितीन गडकरी, चंद्रशेखर बावनकुळे, देवेंद्र फडणवीस, पियुष गोयल, विनोद तावडे, आशिष शेलार, नारायण राणे यांच्यासह पक्षाचे अन्य नेते या समितीत असतील.
राज्यात ठिकठिकाणी गणेशोत्सव उत्साहानं साजरा होतोय. सांगली जिल्ह्यातल्या 79 गावात एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवण्यात आली असून या गावांचा विशेष प्रोत्साहनपर पारितोषिक देऊन गौरव करण्यात येईल. कोकणात गणेशोत्सवाचं भजन संस्कृतीशी अतूट नातं आहे. ही बाब लक्षात घेऊन गेल्या वर्षीपासून सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या वतीनं भजन साहित्याचं वाटप करण्यात येत आहे. यंदाही अनेक भजनी मंडळांना भजन साहित्याचं वाटप झालं. ठाणे जिल्ह्यात शासकीय योजनांच्या प्रसिद्धीसाठी विहंग गार्डन गणेशोत्सव सांस्कृतिक मंडळात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे बॅनर्स लावण्यात आले आहेत. श्रोतेहो, पुण्यातून सुरू झालेला सार्वजनिक गणेशोत्सव आता आंतरराष्ट्रीय झालाय. विविध देशात गणेशोत्सव कशा पद्धतीनं साजरा होतो हे आपण तिथं राहणाऱ्या नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. आकाशवाणी मुंबईवरून रात्री 8:05 प्रसारित होणाऱ्या राष्ट्रीय बातम्यांमध्ये रोज, तेव्हा ऐकायला विसरू नका आंतरराष्ट्रीय गणेशोत्सव आकाशवाणीवर. सिंधुदुर्गातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा पडल्याप्रकरणी मूर्तिकार जयदीप आपटे यांची पोलीस कोठडी न्यायालयानं शुक्रवारपर्यंत वाढवली आहे. दुसरा आरोपी चेतन पाटील याची रवानगी न्यायालयीन कोठडीत झाली. दोघांची पोलीस कोठडी आज संपल्यामुळे दोघांना आज न्यायालयात हजर केलं होतं. शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं अकोला जिल्ह्यातल्या 1825 शाळांमध्ये गेल्या 6 तारखेपर्यंत सखी सावित्री समित्या स्थापन करण्यात आल्या असून शाळास्तरावर या समित्यांकडून विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी आवश्यक उपाययोजना करण्यात येणार आहेत. अलीकडच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर शाळांमध्ये या समित्या स्थापन करण्याची उपयुक्तता अधिक वाढली आहे. त्या अनुषंगानं अकोला जिल्ह्यात जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका आणि अनुदानित तसंच विना अनुदानित 1835 पैकी 1825 शाळांमध्ये सखी सावित्री समित्या स्थापन करण्यात आल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पैठण इथल्या जायकवाडी धरणाचे 12 दरवाजे अर्ध्या फुटानं उघडून गोदावरी नदीपात्रात 6288 घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. सध्या धरणात 15,460 घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याची आवक होत असून पाणीसाठा 98.5% पोहोचलाय. आवक वाढल्यावर विसर्ग वाढवला जाईल. त्यामुळे नदीकाठच्या गावातल्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. भंडारा जिल्ह्यात काल रात्रीपासून संततधार पाऊस सुरू असून वैनगंगा नदी दुथडी भरून वाहते. त्यामुळे गोसीखुर्द धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली. धरणाच्या 33 पैकी 25 दरवाजे अर्ध्या मीटरनं उघडले आहेत. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
हवामान विभागानं भंडारा जिल्ह्याला रेड अलर्ट जारी केलाय. गोंदिया जिल्ह्यात काल रात्री ढगफुटीसारखा पाऊस पडल्यामुळे जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. गोंदिया शहरातून वाहणाऱ्या नाल्यालगतचं घर पाण्यात कोसळून एकाचा मृत्यू झाला, तर एक महिला घराच्या ढिगाऱ्याखाली अडकल्याचं वृत्त आहे. बचावकार्य सुरू आहे. गोंदिया जिल्ह्यात सूर्याटोला भागाला बांध तलाव ओसंडून वाहू लागल्यामुळे अनेक घरात पाणी शिरलंय, तर ग्रामीण भागात नदी नाले ओसंडून वाहू लागले आहेत. अनेक गावांचा संपर्क तुटलाय. रात्रीपासून जनजीवन विस्कळीत झालं आहे. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार विजय अर्थात अप्पा साळवी यांचं काल रात्री रत्नागिरीतल्या खाजगी रुग्णालयात वृद्धापकाळानं निधन झालं. ते 95 वर्षांचे होते. रत्नागिरी जिल्ह्यात शिवसेना रुजवण्यात आणि वाढवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. ठळक बातम्या पुन्हा एकदा. सायबर सुरक्षा हा विषय केवळ डिजिटल व्यवहारांपुरता सीमित राहिला नसून देशाच्या संरक्षण यंत्रणेचा अविभाज्य घटक बनल्याचं केंद्रीय गृहमंत्र्यांचं प्रतिपादन. I4C म्हणजेच भारतीय सायबर अपराध प्रतिबंधक समन्वय केंद्राच्या 4 नवीन यंत्रणांचं केंद्रीय गृहमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाची व्यवस्थापन समिती स्थापन. आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार विजय अर्थात अप्पा साळवी यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.